नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक तारखेला पुरंदर केसरी मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात मित्रांनो सर्व आपल्या टॉपचे नंदी दिसले. मथुरसुद्धा मित्रांनो खूप दिवसांनी मैदानात आला होता. थोडक्यात मथुरचा गुलाल चुकला, परंतु दोन फेरे जो मथुर पळाला, जबरदस्त असं स्पीड लागला होता. तसेच मित्रांनो नव नवम हिंदकेसरी बकासूरची पण मित्रांनो सेमीला हार झाली. दोन्ही नंदी लवकरच कमबॅक करतील. तसेच पंचम हिंदकेसरी सर्जाने आणि त्याच्यासोबत होता तो पुष्पा फायनलचा गुलाल घेतला. त्याच्यामुळे जबरदस्त अशा फॉर्ममध्ये सर्व टॉपचे नंदी आणि काही नवीन चेहरेसुद्धा आपल्याला दिसले. तर मित्रांनो, आता नवम हिंदकेसरी bakasur कोणत्या मैदानात पळणार ही अपडेट तर मी तुम्हाला दिली होती. मौजे मायणीच्या मैदानात आपला नवम हिंदकेसरी bakasur दिसणार आहे. तर मित्रांनो, चर्चा आहे ती नवम हिंदकेसरी bakasur याच्या पायऱ्याची आणि मित्रांनो सर्जाचा पण पायरा कोण असेल. तर मित्रांनो, असे अपडेट अजून तरी आले आहे की नवम हिंदकेसरी bakasur आणि पंचम हिंदकेसरी sarja सोबत आपल्याला उद्याच्या मायणी मैदानात दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. मित्रांनो, या जोडीला चांगला असं स्पीड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, ह्या ही जोडी उद्या एक नंबर करेल का, कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कुठला वेगळा पायरा असलाच तर व्हिडिओ व्हिडिओमार्फत मी तुम्हाला नक्की सांगेल. परंतु मित्रांनो, अशा अपडेट आहे की sarja आणि bakasurच उद्या दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, अपडेट आली तर खात्रीशीर पायरा मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.